खुनाच्या गुन्ह्यात जन्मठेपेची शिक्षा भोगत असलेला फरारी आरोपी आणि त्याच्या दोन साथीदारांकडून 4 पिस्टल आणि 24 जिवंत काडतुसं जप्त करण्यात स्थानिक गुन्हे शाखा सोलापूर ग्रामीणला यश आलं.
खुनाच्या गुन्ह्यात जन्मठेपेची शिक्षा भोगत असलेला पण पॅरोल रजेवर घरी आलेला आणि फरार झालेल्या आरोपीला सोलापूर ग्रामीणच्या स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलिसांनी त्याच्या दोन साथीदारासह अटक करत त्यांच्याकडील 4 पिस्टल आणि 24 जिवंत काडतुसं जप्त केली आहेत. फाईक मुस्ताक कळंबेकर, राहणार शिवाजीनगर, मिस्त्री विला, रत्नागिरी या आरोपीला खुनाच्या गुन्ह्यात रत्नागिरीमध्ये जन्मठेपेची शिक्षा झाली आहे. तसंच त्याच्यावर आणखीन 2 गुन्हे दाखल आहेत. निंबोडा हनुमंत बिराजदार याला मंगळवेढ्यात एका गुन्ह्यात जन्मठेपेची शिक्षा असून तो सध्या जामिनावर आहे आणि राजकुमार हनुमंत बिराजदार असं पोलिसांनी अटक केलेल्या तिघांची नावं आहेत. राज्यात सध्या परवानाधारक आणि अवैध अग्निशस्त्र वापरून होत असलेल्या गुन्ह्याच्या पार्श्वभूमीवर सोलापूर ग्रामीण पोलिसांचं लक्ष होतं. या अनुषंगानं सहाय्यक पोलीस निरीक्षक विशाल वायकर आणि पोलीस उपनिरीक्षक रविराज कांबळे यांचं पथक जिल्ह्यातील अवैध शस्त्र बाळगणाऱ्या इस्मांच्या मागे होतं. यामध्ये वायकर आणि कॉन्स्टेबल प्रकाश कार्टक यांना मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार फारुख कळंबेकर हा जंगलगी तालुका मंगळवेढा गावच्या शिवारात राजकुमार बिराजदार यांच्या शेतात देशी बनावटीचं पिस्टल आणि जिवंत काडतुसं बाळगू नये अशी माहिती मिळाली. सहाय्यक पोलीस निरीक्षक वायकर यांनी स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक सुरेश निंबाळकर यांना सदर माहिती देऊन त्यांच्या मार्गदर्शनाखाली पथक रवाना केलं. जंगलगी गावातील राजकुमार बिराजदार यांच्या शेतात इस्मानवर वॉच ठेवून थांबले असता मिळालेल्या माहितीनुसार त्यांना व्यक्ती आढळून आले. त्याच्या हालचालीवरून त्याला जागीच पकडण्यात आलं. या इस्मानं आपलं नाव फारुख कळंबेकर असं सांगितलं. त्याच्याकडं अधिक चौकशी केली असता कमरेच्या डाव्या बाजूस पॅन्टमध्ये खोचलेली एक देशी बनावटीचं पिस्टल मॅगझिनसह आणि 5 जिवंत काडतुसं मिळून आले. हा आरोपी रत्नागिरी जिल्ह्यातील खुनाच्या गुन्ह्यात जन्मठेपेची शिक्षा सुनावण्यात आली होती. तो सदरची शिक्षा ही कळंब जेल कोल्हापूर येथे भोगत असताना तिथून पॅरोल रजेवरून येऊन परत कारागृहात हजर झाला नव्हता. पोलिसांना त्याचा ठाव ठिकाणा लागू नये म्हणून रत्नागिरीतून पसार होऊन सोलापूर जिल्ह्यातील मंगळवेढा इथं बिराजदार यांच्या शेतात राहत होता. त्याच्याकडे मिळून आलेलं पिस्टल हे त्यांनी निंगोडा बिराजदार याच्याकडून घेतलं होतं. यामुळे निंबोडा बिराजदार यास ताब्यात घेऊन अधिक तपास केला असता त्याचा भाऊ राजकुमार बिराजदार याच्या राहत्या घरात 3 बनावटी पिस्टल आणि 18 जिवंत काडतुसं ठेवले असल्याची माहिती मिळाली. त्यावरून लगेच बिराजदार बंधू याच्या राहत्या घराची झडती घेतली असता घरामध्ये आणखीन 3 बनावटी पिस्टल आणि 18 जिवंत काडतुसं आढळून आली.
ही पिस्टल विक्रीच्या उद्देशाने बाळगले असल्याचं निष्पन्न झालं. ही कामगिरी पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी, अप्पर पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर, वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुरेश निंबाळकर यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक विशाल वायकर, पोलीस उपनिरीक्षक रविराज कांबळे आणि पथकातील head constable Prakash Kartak, Viresh Kalshetti, Ashwini Gote, constable Ajay Waghmare, Harish Thorat, Rahul Dorkar, चालक पोलीस कॉन्स्टेबल सुनील पवार, अनवर अत्तार, बाळराजे गाडगे यांनी पार पाडली.
तीन आरोपी तिथे मिळाले, ज्यांच्याकडे एकूण 4 वेपन आणि 24 राऊंड्स म्हणजे काडतूस होते. आणि ते जे 3 आरोपी आहेत त्यापैकी एक आरोपी जो आहे तो रत्नागिरी येथे एका जन्मठेपेच्या गुन्ह्यामध्ये शिक्षा भोगत होता. त्या जन्मठेपेच्या शिक्षेमधनं त्याला पेरोल मिळाली होती आणि पेरोलवरती तो बाहेर आल्यानंतर परत त्याला जेलमध्ये जाणं अपेक्षित होतं, परंतु तो गेला नव्हता आणि स्वतःची ओळख लपवून तो या इतर 2 आरोपींसोबत मंगळवेढा हद्दीमध्ये राहत होता. त्यामुळे ती एक मोठी कारवाई यासोबत झालेली आहे. यातील जे हे आरोपी सगळे जन्मठेप भोगणारे आरोपी आहे, भोगून आलेले आरोपी आहे आणि काही पेरोलवरचे आरोपी आहे. अशा पद्धतीने तिन्ही आरोपी जे ते खूप गंभीर गुन्ह्यातले आरोपी यामध्ये ऑलरेडी होते आणि त्यांना आपण आणखी या अशा गंभीर गुन्ह्यांमध्ये पकडलेलं आहे.